ज्यांना कुणी नाही वाली त्यांना रयत वाली, गोपाळराव पवार. सटवाजीराव पवार आहेत अनाथाचे नाथ, गोपाळराव पवार. लग्न म्हटलं की अनेकांची धावपळ सुरू होते. त्यामध्ये ज्या मुलाला आईवडील नाहीत त्यांचे विशेषतः जास्तच धावपळ होती. त्यामुळे आता प्रत्येक वधूला वाटते की माझ्या लग्नामध्ये पुरेसा भांडे व इतर साहित्य असावे. पण ज्याला आईवडील नाहीत त्यांचं काय? त्यासाठी हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये रयत सेवाभावी संस्था करत आहे आईवडिलांचं काम. ज्या कुटुंबामध्ये आई किंवा वडील मयत आहे त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती लग्नाची व्यवस्थित नसेल तर रयत सेवाभावी संस्था त्या ठिकाणी जाऊन लग्नाची संपूर्ण तयारी करत असते. त्या अनुषंगाने आज हदगाव तालुक्यातील कोळगाव येथे चिसौका आरती मारुती बुरकुटवाड या मुलीचे 12/6/2025 रोजी लग्न ठरले. पण आरतीची वडील अपघातामध्ये निधन झाल्यामुळे आईची धावपळ सुरू झाली होती. ही धावपळ पाहून सामाजिक कार्यकर्ते गोपाळराव पवार यांनी रयत सेवाभावी संस्था यांना संपर्क करून आरतीच्या लग्नाला आर्थिक सहकार्याची मागणी केली. यांची दखल घेऊन आज कोळगाव येथे आरतीच्या लग्नासाठी संसारोपयोगी वस्तू रयत सेवाभावी संस्थेतर्फे देण्यात आल्या. त्यामुळे आरती व तिच्या आईच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आले. आरती मारुती बुरकुटवाड रा कोळगाव, तालुका हदगाव येथील मोलमजुरी करून खाणारं कुटुंब, पण दुर्दैवाने मारुती गुरकुटवाड यांचे कोळगाव ते करंजा रोडवर 10 महिन्यापूर्वी अपघाती निधन झाले. आता घरामध्ये आरतीची आई पुण्याबाई, आजी म्हातारी पुंजूबाई आहे. आरतीची आई रोज मंजुरी करून खाते व घर धकवते. कुटुंबात आई, आजी व आरती राहतात. आरतीला दोन बहिणी, त्यांचे लग्न झालेले आहे. हे कुटुंब मातंग समाजातील एक अत्यंत गरीब आहे. यामुळे निवृत्तीराव वानखेडे मामा मानवाडीकर, गजानन अनंतवार सर कवानेकर, अमोल पाटील वानखेडे हदगाव, भगवानराव कदम वाळकीकर मामा पत्रकार, मारुती काकडे तळेगावकर पत्रकार, गोपाळराव पाटील कोळगावकर, सूरज पाटील कोळगावकर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, बालगोपाल असंख्य ते लोक तसेच संस्थापक अध्यक्ष श्री सटवाजी गणपतराव पवार सर जवळगावकर उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
संस्थापक सटवाजीराव पवार जवळगावकर व त्यांची सर्व शिक्षक आणि शेतकरी वर्गाची सर्व टीम यांना मी माझ्या गावाच्या वतीने वंदन करतो, मानाचा मुजरा करतो. कारण आमच्या इथे एकदम असं म्हणजे त्यांची पोझिशन नाही अशा कुटुंबातील मुलीचं लग्न, कारण त्या घरात कोणी करता नाही. वडील 2 वर्षापूर्वी अपघातात गेले, एकली आई करती. सहज फोन केल्या केल्या सरनी एका सेकंदाचा विचार न करता आम्हाला ही मदत केली. आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये पाहतो आम्ही की जवळगावकर सर जात पाहत नाहीत, कोणता पंथ पाहत नाहीत, कोणीही असो, फक्त अनाथ, याला आई तरी नाही किंवा वडील तरी नाही, अशा कुटुंबाला 4 दिवसाला व्हॉट्सअपवर कुठेतरी दादांनी मदत केली, त्यांच्या टीमनी मदत केली, हे वारंवार दिसते. आता जमल त्या परीने आम्ही सुद्धा दादाला फुलना फुलाची पाकळी म्हणून आजपर्यंत माझ्या मी वैयक्तिक आता इथून समोर गावातल्या सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या तरुण बांधवांना विनंती करतो की ज्या वेळेस असं कोणत्या अनाथ मुलीचा लग्न समारंभ असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल आणि दादानं व्हॉट्सअपला बातमी टाकल्या टाकल्या फुलला फुलाची पाकळी 10 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत, 2000, ज्याला जसं घडते त्यांनी येथून मदत करावी, बाकी अनाठाई खर्च टाळावा अशी मी गावातील सर्व माझ्या तरुण बांधवांना विनंती करतो व या सर्व आमच्या सेवाभावी रयत सेवाभावी प्रतिष्ठानच्या सर्व टीमला मी वंदन करतो आणि माझ्या गावाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव ही पीडित, अनाथ, निराधार अशा गरजूंना त्या ठिकाणी मदत करते. आणि रयत सेवाभावी प्रतिष्ठानचा मुख्य उद्देश त्या ठिकाणी कुठली जात पात या ठिकाणी पाहिली जात नाही. मागच्याच या लग्नाच्या अगोदर शिरड येथे मुस्लिम समाजाची मुलगी, जिला आई आणि वडील दोन्हीही नाहीत, तिचं पालन ही तिची मावशी भोकर या ठिकाणी करत होती, त्याही समाजाला केली. त्यानंतर किनवट तालुक्यामध्ये कोठारी या ठिकाणी आदिवासी समाजाची मुलगी, जिला त्या ठिकाणी अनाथ असल्या त्याही मुलीला मदत केली. सर्व धर्म समभाव या भावनेतून ही रयत सेवाभावी प्रतिष्ठान या ठिकाणी जवळगाव मदत त्या ठिकाणी करत असते. आणि समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की आपण अशा अनाथ, पीडित, निराधार गरजूंना आपण आपल्या उत्पन्नातला जे काही आपल्या सोयीच्यानं आपल्याला दान करता येईल ते ते आपण दान करावं. आज कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी ची सौका आरते या पीडित कुटुंबातील मुलीला 12 तारखेला उद्याला लग्न आहे आणि आज आपण एक दिवस अगोदर त्या ठिकाणी मदत तिला त्या ठिकाणी देत आहोत. असं सहकार्य सर्व दानशूर दात्यांनी करावं. माझ्यासोबत आलेले निवृत्तीराव वानखेडे मामा मानवाडीकर, त्याचबरोबर गजानन अनंतवार कवानेकर, त्याचबरोबर आमचे पत्रकार बांधव बांधव त्या ठिकाणी भगवानराव कदम वाळकीकर, मारुतरावजी काकडे तळेगावकर, अमोल पाटील वानखेडे हदगावकर ही मंडळी सुद्धा सर्व टीम आमच्यासोबत आली आणि सर्व दानशूरदात्यांनी जे सहकार्य केलं याही पुढं असंच सहकार्य करावं. सर्व दानशूरदात्यांचं मी अध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. अशीच मदत करावी ही हात जोडून सर्वांना विनंती.
कधी झाली, आतापर्यंत किती दान आहे?
रयत सेवाभावी प्रतिष्ठानची सुरुवात ही 2022 मध्ये त्या ठिकाणी झाली आणि हे आतापर्यंत 58वी मदत या कोळगाव या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि यामध्ये निव्वळ लग्नच नाही तर शिक्षण असेल, आरोग्य असेल, पीडित त्या ठिकाणी कुठलाही आपत्ती असेल, ज्या ठिकाणी कोळगाव या ठिकाणी मदत दिली त्या ठिकाणी आपल्या कळगाव या ठिकाणी तालुका उमरी येथील ॲटोमध्ये त्या ठिकाणी ते वारले होते, त्यांना सुद्धा किराणा रूपी किट त्या ठिकाणी देण्यात आली. आणि पुढं जी काही अडचण असेल, कुठलीही आपत्ती हो, पावसाची हो, दवाखान्याच्या बाबतीत हो, ती मदत निस्वार्थ भावनेतून. आणि विशेष सांगायचं म्हणजे रयत सेवा विभागाचा रस्ता नाही, सरकारी कुठलीही एक रुपयाची मदत नाही आणि कुठल्याही मोठ्या राजकीय नेत्याचा एक रुपया सुद्धा नाही. याच्यामध्ये गोरगरीब सामान्य ॲटोवाला, पानटपरीवाला, रिक्षेवाला, मध्यमवर्गीय शेतकरी या सर्वांचीच मदत या ठिकाणी मिळते. हे ही विशेष या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.